आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. नगरपंचायत बेसा पिपळा आरक्षण सोडत झालेली आहे आणि प्रभाग वाईज लिस्ट पण याद्या पण जाहीर झालेल्या आहे. सीओ सरांनी त्याबद्दल सूचना पण दिलेल्या आहेत. आरक्षणाबाबत नागरिकांमध्ये काय उत्तेजना आहे, काय त्यांचे मत आहेत, ते सुद्धा आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी अमोल तळखंडे, काँग्रेस पक्षाचा सदस्य आहे. मी या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करू इच्छितो की इथे नगरपंचायतच्या निवडणुका आता येत्या निवडणुका आहे नगरपंचायतच्या, त्या निवडणुकीमध्ये आता आजपासूनच याद्या जाहीर झालेल्या आहे प्रभाग वाईज. जिथे कुठे कोणाच्या दुसऱ्या प्रभागामध्ये नाव असेल किंवा नावामध्ये काही करेक्शन असेल, कुठे काही असं तुम्हाला वाटत असेल की हे करेक्शन आहे, काही हरकती आहे, तर त्या 13 तारखेच्या अगोदर सर्व नागरिकांना पुन्हा विनंती आहे की आपण त्या इथे दाखल करावं नगरपंचायत कार्यालयामध्ये.
गेल्या साधारणतः 3-3.5 वर्षापासनं जे कार्यकर्त्यांना वाट होती ज्या वेळेची, ती काल इथे जाहीर झालेलं आरक्षण. सामान्य नागरिकांना इथे प्रतिनिधित्व नव्हतं, सामान्य नागरिक प्रतिनिधित्वाच्या वाट पाहत होते. त्यामुळे शासनाने हा जो निर्णय घेतला आहे आरक्षण जाहीर करण्याचा किंवा निवडणुकीचा कार्यक्रम जो जाहीर झाला आहे त्याबद्दल जनतेमध्ये तसेच कार्यकर्त्यांमध्येही आनंद आहे.
कशी राहणार आहे लढत, काय वाटत आहे?
लढत, जनतेचा रोष हा नेहमीच त्याला अँटी इन्कम्बन्सी म्हणतो आपण, शासनाच्या विरोधातला राहतो. त्यामुळे निश्चितच काँग्रेस पक्ष इथे आघाडी घेईल असा मला विश्वास आहे.
नाही, सर्व पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यामध्ये सामान्य जो निवडणूक लढणारा व्यक्ती असेल त्याच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. 5 वर्षातून एकदा संधी येते निवडणूक लढण्याची आणि त्याच्या माध्यमातून हा जो आहे हा संविधानाचा विजय आहे. खरं म्हटलं तर बाबासाहेबांनी जे संविधान आपल्यासाठी लिहून ठेवलेलं आहे, आपल्या निवडणूकचा अधिकार आपल्याला दिलेला आहे, त्याच्या माध्यमातून आज जर बघितलं तर हा आनंद उत्सव आहे आमच्या सर्वांसाठीच आहे. आणि इथून इकडे सर्वच पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते कामाला लागलेले आहे. आमच्याही पक्षाचे पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कामाला लागलेले आहे. बघू काय होते. पण एक महत्त्वाचा मुद्दा मला इथे बोलायचा आहे की ज्या काही याद्या येतील आणि त्या याद्यामध्ये जर काही घोळ असेल तर काँग्रेस पक्ष ताकदीने होत चोरीचा मुद्दा इथे मांडणार आहे आणि त्या निवडणुकीच्या लिस्टवर सुद्धा आक्षेप सुद्धा घेणार आहे.
आता आजपासून लिस्ट पण सुद्धा लागलेली आहे आणि सीओ सरांनी घोषणा पण केलेली आहे की 13 तारखेपर्यंत याद्या चेक करा आणि सांगा की तुमचं नाव बरोबर आहे किंवा नाही, किंवा प्रभाग जर तुम्ही राहता 1 मध्ये आणि 2 प्रभागमध्ये जर तुमचं नाव आलं असेल तर 13 तारखेच्या आतमध्ये तुम्ही येऊन करेक्शन करा. यासाठी पण तुम्ही काय पुढाकार घेणार आहात का?
हो, तर पक्षाच्या, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमची लढाईच आहे ना. सन्माननीय राहुल गांधीजी साहेबांनी जे सांगितलेलं आहे की जिथे कुठे वोट चोरी होत असेल, काय होत असेल, त्याच्यावर एक कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या तर ही आमची जबाबदारीच आहे, आम्ही ते करणार आहे. पण शासनाने आमच्या ज्या हरकती आहे त्या मान्य केल्या पाहिजे. महत्त्वाचा विषय हा आहे.
तसं एकदा
नमस्कार, माझं नाव हरीश खेडकर आहे. मागील अनेक वर्षापासून बेसा बेलतोडीमध्ये मी या परिसरामध्ये माझा मित्रपरिवार राहतो आणि अनेक वर्षापासून इथले लोक त्या इलेक्शनची वाट बघत होते आणि तो वेळ आलेला आहे. नक्कीच बराच वेळ का बरं नाही होईल आणि पण आज प्रत्येकांना एक चांगलं व्यक्तिमत्व निवडून द्यायचा अधिकार आलेला आहे. मंडळी, तुम्हा सगळ्यांना विनंती करतोय की प्रत्येकाने आपल्या मताचा हक्क बजवावा, कारण की बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामध्ये प्रत्येकाला हक्क आहे की त्यांनी चांगलं व्यक्तिमत्व निवडून द्यावं. ते जातीच्या पलीकडचं असावं, ते कुठलंच म्हणजे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नसो की पैशाचा, दारू किंवा याच्या पलीकडे जाऊन तुम्हा सगळ्यांनी मताचा हक्क बजवावा अशी मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतोय.
असेच नवनवीन अपडेट नेहमी बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही SBTVला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही जाहिरातीच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य करायचं असेल तर ती जाहिरात आम्हाला पाठवा. काही बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू. Start end top to bottom. धन्यवाद.